न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. यामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने तिसगाव, राजुरी, बाभळेश्वर यासह अनेक ठिकाणी झाडे पडली, तर काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच डाळिंब बागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. बाभळेश्वर येथील भाऊसाहेब मस्के यांच्या कांद्याची चाळ तसेच राजुरी पिंपरी रोड लगत असलेल्या राहुल कसाब यांची झालेले डाळिंब बागाचे नुकसान, राजुरी येथील डाळिंबरत्न BT गोरे यांची डाळिंब बाग, राजुरी येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय या ठिकाणी झाडे पडून झालेले नुकसान, अशा अनेक ठिकाणी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांच्याशी संवाद साधून नुकसानीची माहिती मंत्री vikhe यांनी घेतली आहे.
केलं ना, माझ्या भागातच चाल, पण काल प्रत्यक्षाने केलं आणि सध्या करणं हे चुकीचं आहे. जर उभं केलं तर झालं जाणार.
त्याला मार्ग आता तो शांतपणे डॅमेज झाला ते.
आणि मुळे लय तुटीत साहेब आणि याच्यामुळे एकदम नाजूक असतं.
हां, बरं, आता अशा परिस्थितीत त्याला डाळिंबाचा ग्रोथ होतो का?
थोडं इथं सपोर्ट देऊन सर मग ते झाड म्हणजे फळ थोडंफार
पावसापाणी बाबा
बाबासाहेब आहे.
डाळिंब बी.
यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.